नमस्कार, माथेरान कट्टामध्ये आपले हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपण पाहताय की माथेरानची जी ई रिक्षा आहे ती अविरतपणे सुरू आहे. आजच्या दिवसामध्ये 14 दिनांकपासून या ठिकाणी बेमुदत उपोषण आणि संप या ठिकाणी पुकारलेला, ई रिक्षा वाढत नसल्यामुळे. मात्र उद्या दिनांक 15 रोजी सुप्रीम कोर्टाची सुनावणी असल्या कारणाने हा संप तात्पुरता मागे घेण्यात आलेला आहे आणि लवकरच या सुनावणीकडे संपूर्ण माथेरानकरांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की जे विद्यार्थी दररोज या ई रिक्षामधनं प्रवास करत होते, पर जे पालकवर्ग होते त्यांची देखील चिंता मिटलेली आहे आणि हा जो संप मागे घेतल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय दूर झालेली आहे. त्याचबरोबर येथे येणाऱ्या पर्यटकांची असेल किंवा माथेरानकरांची गैरसोय, जे दळणवळणाचं साधन म्हणून ई रिक्षाकडे जलद गतीने आणि कमी खर्चामध्ये जे प्रवास केला जातो तो ई रिक्षामधनं, आणि त्या ई रिक्षाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं की ही सेवा बंद होते का काय. रिक्षा वाढवण्यासाठी हा जो संप पुकारला होता तो तात्पुरता मागे घेतलेला आहे. तर आपण जाणून घेऊया की नक्की कशा पद्धतीने हा संप करणार होते आणि त्याला कारण काय आहे ते आपण जे रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आहेत शकील पटेल यांच्याकडून जाणून घेऊया.
14 जानेवारी रोजी श्रमिक रिक्षा संघटनेतर्फे उपोषण करायचे ठरवले होते, तरी पण आज उपोषण करण्याचं कारण असं होतं की माननीय सुप्रीम कोर्टाने मॉनिटरी कमिटी आदेश दिलेले, अथॉरिटी दिलेली आहे. त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जे काही म्हणजे रिक्षाची संख्या आणि रूट जो त्यांनी पूर्वी पण ठरवले आहे, या पुढील देखील जी संख्या आहे ती मॉनिटरी कमिटी ठरवायचं आहे. पण मॉनिटरी कमिटी दिरंगाई होत असल्यामुळे आम्ही हा संप ठरवला होता, पण आज आम्ही तो संप मागे घेत आहे. कारण का माहिती आहे, 15 तारखेला सुप्रीम कोर्टाची सुनावणीची तारीख ठरलेली आहे, त्यामुळे आज आम्ही हा संप मागे घेत आहे.
Matheran Katta, Dinesh Sutar, Matheran.